नमस्कार शेतकरी मित्र हो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या शेतातील 28 वर्ष जुनी मोसंबीची बाग. तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्र हो की या मोसंबी बागेतील कुठल्याही झाडाचं स्टिक म्हणजे खोड बघू शकता तुम्ही कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि वर माल देखील बघू शकता. आज देखील प्रत्येक झाडावर 100 किलोच्या आसपास माल लागलेला आहे आणि खूप जुनी बाग आहे आपली. तुम्ही बघू शकता कुठल्याही झाडावर कसा चांगला माल लागलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बागेमध्ये तणनाशक आम्ही मारत नाही, त्यामुळे तुम्हाला जरा दिसत असतील खाली गवत आहे. आणि माल हा प्रत्येक झाडाला बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे फळधारणा झालेली आहे. आणि या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे की यामध्ये अनैसर्गिक गळ कुठेही तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे माल लागलेला आहे. कुठलंही झाड बघा तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या झाडाचा जो बुंदा आहे तो खूप मजबूत आहे. आणि आज आपण बऱ्याच बागा बघतो की त्या बागांचे बुंदे याच्या फांदी एवढाले सुद्धा नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बागाला आजही पहिले आपण जशी मेहनत करायचो, आळे टाचणी आणि ते आळे केल्याच्या नंतर पुन्हा दाबणे, तीच प्रक्रिया आम्ही अखंडितपणे चालू ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.